सरासरी करा आणि माझ्या
दोन करा, टोटल इकडे करूया.
सरासरी
मी काय केलं माहितीये?
हा, सगळे
माझे मार्क सांगतो टोटल त्यांच्या समोर त्या स्पर्धकाला किती मिळाले?
दोन्ही भावंड देवातच बघा, एकाच घरात सगळी बक्षीस मिळतात.
हा, नाही, बरोबर आहे.
एकाच कुटुंबात सगळी बक्षीस मिळतात.
टीव्ही व्हिडिओ का पाठवून ठेव.
युट्यूबला बघ तू डायरेक्ट. तू डायरेक्ट युट्यूब का बघता व्हिडिओ.
जोर नको टाकू ते.
श्री स्वामी समर्थ. सोह. आपलं काम झालं ना, आता जाऊया ना आपण.
होय.
घरी.
घरी काय करणार जा?
भाई आहे, भाईचा सुविचार काय आहे? परिस्थिती गरिबीची असू दे, विचार भिकारी नको. उकडूक पण आलो सिमगा बॉय, सिमगा बॉय. वागलो आम्ही वागलो आहे.
भाईक पण द्यावा, असा काय करणार द्याई पण द्यावा मेलो भाई पण बनलेलो हा. दुसरा नाही हा. देवा भाई का ए भाई लो ए भाई लो.
स्वागतम. भाबलेवाडी विकास मंडळ रजिस्टर मुंबई आणि स्थानिक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने यावर्षीचा 20वा नवरात्रोत्सव अतिशय आनंदाने साजरा होत आहे आणि त्यानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी फॅन्सी ड्रेस स्पर्धा आयोजित केली होती आणि त्याला भरभरून प्रतिसादही मिळाला. जवळजवळ 18 स्पर्धक आपल्या या आजच्या कार्यक्रमात सहभागी झाले होते. साधारण ही स्पर्धा 4 गटात घेण्यात आली. पहिला बालवाडी गट, 1 ते 4चा प्राथमिक गट, 5 ते 7चा गट आणि खुला गट. आणि वैशिष्ट्य खुला गटाचं आपल्या समोरच बघताय की महाराज बसलेले आहेत, म्हणजे वयाची अट खुल्या गटाला किती असू शकते. आणि सुरुवातीला त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. कोणती स्पर्धा म्हटली की त्याच्यासाठी निरीक्षक म्हणजे परीक्षकांची गरज असते आणि आजच्या या स्पर्धेसाठी स्पर्धक म्हणून आपल्या स्पर्धेसाठी स्पर्धक म्हणून परीक्षक म्हणून माननीय श्री चंद्रकांत आपटे उर्फ भाऊ आपटे आणि त्याचबरोबर आपल्या हायस्कूलचे नवीनच यंदाच आलेले माननीय शिर्के सर हे दोन्ही परीक्षक म्हणून लाभले. आणि सुरुवातीलाच आमच्या या विकास मंडळातर्फे आम्ही दोन्ही मान्यवरांचं स्वागत करतो आणि त्यांचा छोटेखानी सत्कार करतो, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. आजच्या या स्पर्धेच्या निमित्तानं लाभलेले माननीय शिर्के सर यांचा सत्कार आमच्या वाडीचे अध्यक्ष श्री चंद्रकांत चव्हाण यांच्या शुभ हस्ते होईल. तसंच दुसरे परीक्षक
व्हिडिओ पण काढतो, फोटो पण.
श्री चंद्रकांत उर्फ भाऊ आपटे, भाऊ आपटेंचा सत्कार भाऊ भाबले यांच्या हस्ते होईल.
फोटो काढ, फोटो काढ.
शिक्षकांचं जे मत असतं ते त्यांचं जे मनोगत असतं त्यासाठी माननीय शिर्के सरांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत आपल्यासमोर सादर करावं.
नमस्कार. बाबलेवाडी विकास मंडळ मुंबई तसेच समस्त बाबलेवाडीकर यांनी गेल्या 22 तारखेपासून जो हा देवीचा घटस्थापनेपासूनचा जो कार्यक्रम अति उत्साहात चालू केलेला आहे, अगदी तो स्तुत्य उपक्रम आहे, स्तुत्य कार्यक्रम आहे. खरं तर गेल्या वर्षीपासून मी ते जॉईन झालेलो आहे. आल्यानंतर ह्या वर्षभरात हे कोकण मला आपलंच वाटायला लागलेलं आहे. आमच्या मामाने सांगितलं होतं कोकणची माणसं मायाळू आहेत. खरं तर ही कोकणची साधी भोळी माणसं हे आपलीशी वाटायला लागलेले आहेत, खूप मायाळू माणसं आहेत. म्हणजे मला माझ्या गावाचं आता थोडंसं ज्यावेळेस मी गणपतीला गेलेलो होतो, गेल्यानंतर तिथं तो डॉल्बीचा आवाज एवढा मोठा, तुम्हाला कर्णकर्कश आवाज नकोच वाटायला लागलेला होता. पुन्हा वाटत होतं की कधी मी या बाबलेवाडीत येतोय असं वाटायला लागलेलं होतं. इथं जेवढी शांतता आहे, जेवढं आपलेपण आहे, तेवढं त्या शहरात आपलेपण राहिलेलं नाही. ते फ्लॅट संस्कृती झालेली आहे शहरामध्ये. इथं जो तो माणूस आपला असा वाटतो आहे. आणि हा जो उपक्रम इथं आज आपण घेतलेला हा जो कार्यक्रम फॅन्सी ड्रेस स्पर्धा, खरं तर त्याचे निकष थोडेसे वेगळे होते. मला माझ्या मनात काय होतं की जो स्पर्धक पुढे येईल त्याचा जो वेशभूषा आहे त्या वेशभूषेविषयी तो काय तर सादर करेल, त्याचबरोबर त्याच्यातून काय तो प्रबोधन करेल, असं काय तर होतं. परंतु पूर्ण गरबा टाईप तुम्ही जो डान्स केला तो खूप चांगला होता. त्याच्यातूनच आम्ही काय केलेलं आहे, तुमचे नंबर्स काढलेले आहेत. तुमची जी वेशभूषा आहे या वेशभूषेतूनच आम्ही काय केलेले आहेत, तुमचे जे नंबर्स आहेत ते काढलेले आहेत. खरं तर आता ही जगदंबा मा झालेली होती, देवीचं रूप, शक्तीचं रूप अगदी चांगल्या पद्धतीने तिने तो गेटअप केलेला आहे. स्वामींनी मूकाभिनय केला, सगळ्यांनी स्वामींची पूजा केली. सदैव मी तुमच्या पाठीशी आहे हे स्वामी असं सतत आपल्याला सांगत असतात. आणि ह्या बाबांच्या रूपात खरंच स्वामी इथं प्रकटलेले आहेत काय असं भासत होतं. तसेच आपला बाल शिवाजी, त्या शिवाजीचंही रूप अगदी छान झालेलं होतं. आपले वाघोबा वाघासारखे उड्या मारत होते. आता वाघोबा इथून गेल्यानंतर घरी जाऊ नाही तर जंगलात जाल, जंगलात काय जाऊ नका. त्याचबरोबर हे बालके बालचमू यांनी खूप मोठ्या पद्धतीने काय केलेलं आहे, सहभाग घेतलेला आहे आणि त्यांनी त्यांची कला इथं दाखवलेली आहे. आयोजकांनी मला इथं परीक्षण करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद मानतो. धन्यवाद.
शिर्के सर, आमच्या कोकणावर असंच प्रेम आणि माया अशीच राहू दे, त्यासाठी सर्वांच्या वतीनं आपल्याला खूप खूप धन्यवाद देतो. असं म्हणतात कोकणची माणसं साधी भोळी आणि हे मनात त्यांच्या पोटात त्यांच्या भरली शाळी, आणि असंच वातावरण आपल्या कोकणात असतं. आपण सर्वांनी शिर्के सरांना असंच सहकार्य करूया आणि आपल्या गावाचा, आपल्या वाडीचा विकास साधण्यासाठी त्यांचं योगदान आपल्याला लाभू दे असं म्हणतो. आता सर्वांचे डोळे, उत्सुकता सर्वांची स्पर्धेत येणाऱ्या नंबराकडे असेल. सुरुवातीला छोट्या गटाकडून सुरुवात करूया. आपल्या या छोट्या गटाचा म्हणजे अंगणवाडीचा निकाल माझ्या हातात आलेला आहे आणि त्यामधील नंबर 3 काढायचे होते, पण आपले छोटे स्पर्धकच 2 होते आणि त्या दोघात इतकी चुरस होती, त्रिशा दीपक चव्हाण आणि स्वरांश दिलीप तोसकर या दोघांमधील द्वितीय क्रमांक आहे स्वरांश दिलीप तोसकर. त्याचं बक्षीस वितरण करतील दीपक शंकर भाबले. त्याच गटातलं प्रथम क्रमांकाचं बक्षीस जात आहे त्रिशा दीपक चव्हाण. त्रिशा दीपक चव्हाण अतिशय छोटी असणारी पण इतकी ॲक्टिव्ह मुलगी आहे. बालवाडीत जाते तेव्हा मला ती नेहमी भेटते आणि त्याच दिवशी म्हणजे दिवस माझा चांगला जातो अशी मुलं बघितल्यावर, आणि आवर्जून ती हाकही मारते. तिला पहिल्या क्रमांकाचं बक्षीस देत आहेत आपल्या वाडीचे अध्यक्ष चंद्रकांत गणपत चव्हाण. 4 या गटात 3च स्पर्धक होते आणि त्यामुळे तिघांचाही नंबर आलेला आहे. फक्त पहिला, दुसरा आणि तिसरा एवढंच काढायचं होतं. तर तृतीय क्रमांक आहे आराध्या प्रशांत बाणे. आराध्याबद्दल विशेष सांगायला नकोच, कारण सगळी वाडी तिला ओळखते. आणि परवाच आमचे साहेब आले होते आणि आवर्जून तिचा उल्लेख त्यांनी केला आणि 1-2 डान्स तिला करायला लावले. अशी छोटी आराध्या उद्या आपल्या वाडीचं नाव निश्चित उज्ज्वल करील, कारण ती इतकी उत्कृष्ट डान्सर आहे आणि बारीक निरीक्षण तिचंही असतं.
खरं तर ती छोट्या वयाची आहे, 1-2 महिने कमी. आई नाव घालायला तयार नव्हती, तरीही ती स्वतःहून आलेली, मी शाळेत जाणार म्हणून. आणि अशा आमच्या या छोट्या आराध्याला बक्षीस वितरण करतील तृतीय क्रमांकाचं विश्वास गोपाळ भाबले. या गटात राहिले 2 विद्यार्थी आता, कृष्णराज आणि मिहीर. यामधला एक प्रथम क्रमांक आहे आणि एक द्वितीय क्रमांक आहे. तर द्वितीय क्रमांकाचं बक्षीस जातंय कृष्णराज सचिन शिर्के, बाल शिवाजी. हाही छोटा विद्यार्थी बारामतीहून आला आणि आमच्या या वाडीत म्हणजे आमच्या शाळेत रमला आणि इतका ऍक्टिव्ह आहे. घरी आईला मदत किती करीत असेल माहीत नाही, पण बाईंना सारखी मदत करणार, डस्टर आणू काय, पाणी आणू काय, आणि इतकं बारीक निरीक्षण शाळेत असतं. असा हा हौशी आमचा एक छोटा विद्यार्थी, त्याला बक्षीस वितरण करतील ग्रामपंचायत सदस्या सौ सुचिता संजय आपटे. मुद्दाम त्यांचं नाव घेतलं की आमच्या कमिटीचा एक लाडका विद्यार्थी आहे आणि सर्वांना त्यानं माया लावलेली आहे, असा तो छोटा विद्यार्थी आहे. समोर प्रथम क्रमांक मिहीर दिलीप तोसकर याला बक्षीस वितरण करतील मनोहर वासुदेव बाणे. खरं तर साईबाबा कोण असं मलाही प्रश्न पडला होता, कारण त्याचा चेहरा दडून गेल्यामुळे कोण तेच कळत नव्हतं. अशा छोट्या मिहीरला सर्वांतर्फे शुभेच्छा. त्यानंतर पुढचा गट इयत्ता 5वी ते 7वी, यामध्ये सुद्धा 5 विद्यार्थ्यांनी स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. त्यातलं उत्तेजनार्थ पारितोषिक जात आहे आमची छोटी कवयित्री, इयत्ता 5वीत आता आहे ती, कोण असेल सांगा, जी कविता करते आत्ताच, कोण असेल? ताई <laughs> क्रिशिका दीपक शिर्के हिला उत्तेजनार्थ पारितोषिक जात आहे आणि ते देतील आपले रामचंद्र तोसकर यांच्या हस्ते तिला पारितोषिक दिलं जात आहे. उत्तेजनार्थ क्रमांक.
त्याच गटातला <laughs> अतिशय हौशी आणि तेवढी धाडसी आणि आरती म्हणो किंवा डान्स असो अशी आपल्या वाडीतली एक ॲक्टिव्ह मुलगी, मी तिला आपट्यांचा बाबू म्हणतो मुद्दाम. आता कोण असेल तुम्ही ओळखा, कोण असेल? बबे. स्वरा संजय आपटे हिला 3 नंबरचं पारितोषिक जात आहे. खरं तर मुलींना असे ड्रेस करणं आणि सादरीकरण करणं सोपं नाही, थोडी लाज वाटते. फिरायला जाताना ठीक, पण चार चौघात असा ड्रेस करणं, दादा कोंडके होणं हे सोपं नाही. तिला बक्षीस देतील आपले गावकर नारायण सहदेव भाबले. याच गटातलं 2 नंबरचं पारितोषिक जात आहे. असाच एक सतत धडपडत असणारा विद्यार्थी रुद्र दीपक चव्हाण, याला पारितोषिक देतील घनश्याम पांडुरंग तोसकर. 2 नंबर. या गटातला आता प्रथम क्रमांक आपल्याला माहिती आहे, 5 स्पर्धक होते, क्रिशिका, रुद्र, स्वरा, सानवी आणि अपूर्वा. तुम्हीच ठरवा कोण असेल तो, कोण असेल? बरोबर, प्रथम क्रमांक जातोय अपूर्वा विश्वनाथ बाणे. देवीच्या रूपात तिने आपली कला सादर केली होती. तिला बक्षीस देतील सौ नमिता नारायण तोसकर. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक अपूर्वा विश्वनाथ बाणे.
याच गटात आणखी एक उत्तेजनार्थ बक्षीस जात आहे. आता कोण सांगा, विचारायलाच नको, राहिलेलं एकच असणार. सानवी सुशांत शिंदे. तिला बक्षीस देतील दिनेश भिकाजी बाणे. तिचेच पप्पा <laughs> सुशांत शिंदे. आता खुल्या गटाकडे मोठा गट, ज्यात सर्व वयाचे, या गटातलं तृतीय क्रमांक जातोय अनिता अनंत तोसकर. अनिता अनंत तोसकर. काय होतं, लहानपणापासून कधी कधी काही मुलांना, काही विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी मिळत नाही आणि मग आतली जी ऊर्जा असते, तर ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे की त्या आपल्या गॅदरिंगलाही भाग घेतला होता त्यांनी आणि आजच्या या कार्यक्रमातही हौशीनं भाग घेतला होता. आणि म्हणून म्हणतो की स्पर्धेला वयाची अट नसते, फक्त आतून चेतना किंवा प्रेरणा मिळायला हवी. हिला बक्षीस देतील सौ मेघाली महेश आपटे.
काय भेटलं रे?
समोर त्या गटातलं द्वितीय क्रमांक जातोय महेश भगवान आपटे. याला बक्षीस देतील प्रकाश वासुदेव भाबले. असाच एक आपल्या वाडीतला चिरतरुण आणि हौशी कलाकार, 50शी उलटायच्या मार्गात असलेला तरीसुद्धा मुलांना लाजवील अशी त्याला हौस असते आणि प्रत्येक कार्यक्रमात नंबर काढल्याशिवाय ते कधी गेलेले नाहीत. याच गटातला प्रथम पारितोषिक जात आहे कोणाला जाईल वाटतंय? कोणतरी म्हणाले इकडे बाबा म्हणून. तर पहिल्या नंबरचं बक्षीस जातंय श्री भिकाजी हरी तोसकर. सर्वांनी जोरदार टाळे वाजूया. स्वामी समर्थांना हे बक्षीस जातंय. पाठीशी आहे त्यांना बक्षीस देतील आजचे परीक्षक श्री चंद्रकांत उर्फ भाऊ आपटे.
तू खय?
या गटातलं उत्तेजनार्थ क्रमांक जातोय ज्यानं कमी वयात शाळा सोडली आणि उद्योगाला लागला आणि तरी तो समाधानी आहे, असा आपला सर्वांचा आवडता मनोज. मनोजला बक्षीस जातंय उत्तेजनार्थ, त्याला बक्षीस देतील विजय भाबले.
ते तोंड लाव.
सहभागासाठी पारितोषिक दिलं जाणार आहे. खुल्या गटातून मोहन वासुदेव तोसकर यांच्यासाठी हे छोटंसं पारितोषिक, त्यांनी त्याचा स्वीकार करावा. ते देतील आमच्या वाडीचे अध्यक्ष चंद्रकांत चव्हाण.